नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. सध्या उन्हाळा खूप वाढत आहे. यावेळी जर आपल्याला घरच्या घरी झटपट आणि कोल्ड्रिंक हाऊससारखे फालुदा बनवायचा असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे. चला तर सुरू करूया. त्यासाठी आपल्याला लागेल सब्जा बी. सब्जा बी आपल्याला आयुर्वेदिक दुकानात मिळून जाईल. 3 टेबलस्पून सब्जा बी आपल्याला एक तासभर भिजवायचं आहे. आता फुल फॅट 1 लिटर दूध घ्यायचं आहे. त्यामध्ये 200 मिली पाणी घालायचं आहे. जी मुलं दूध पित नाहीत त्यांच्यासाठी ही रेसिपी अगदी उत्तम आहे. मुलं आवडीनं दूध पितील. आता हे दूध उकळत ठेवायचं आहे. दूध उकळले की थोडं हलवत हलवत ते आटवायचं आहे. आता विकफील्डचं स्ट्रॉबेरी फालुदा मिक्स घ्यायचा आहे. हे एक पाकिट 1 लिटर दुधासाठी आहे. हे फालुदा मिक्स आपल्याला दुधामध्ये मिक्स करायचं आहे. दुधामध्ये फालुदा मिक्स घातल्यानंतर आपल्याला एकसारखं हलवायचं आहे. अजिबात थांबायचं नाही आहे, नाहीतर गुठळ्या होतात. फालुदा मिक्समध्ये पण सब्जा बी असते, पण आपल्याला आणखीन सब्जा बी घालायची आहे. सब्जा बी आरोग्यासाठी आणि उन्हाळ्यामध्ये खूप चांगली असते. लो फ्लेमवर आपल्याला 15 ते 20 मिनटं दूध आटवायचं आहे. फालुदा मिक्समधल्या शेवया आता शिजलेल्या आहेत. आता आपल्याला भिजलेले सब्जा बी घालायचे आहेत. सब्जा बी घातल्यानंतर परत एकसारखं हलवायचं आहे.
उकळी आली की गॅस बंद करायचा आहे. हे मिश्रण थंड झालं की फ्रीजमध्ये रात्रभर ठेवायचं आहे, फ्रीजरमध्ये ठेवायचं नाही आहे. आता हे मिश्रण थंड झालेलं आहे आणि घट्टही झालेलं आहे. आता आपण फालुदा सर्व करायला घेऊया. त्यासाठी आपल्याला लागेल स्ट्रॉबेरी क्रश. कुठल्याही कंपनीचा तुम्ही स्ट्रॉबेरी क्रश वापरला तरी चालेल. आता ग्लासमध्ये सर्वप्रथम स्ट्रॉबेरी क्रश घालायचा आहे. आपल्याला आवडीनुसार तो कमी जास्त आपण करू शकतो. मग टुटी फ्रुटी घालायची आहे. आता थोडे सुकामेवा आपल्याला आवडीनुसार घालायचा आहे. आता तयार फालुदा मिक्स घालायचा आहे. आता त्याच्यावर परत ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आता स्ट्रॉबेरी आईस्क्रीम 1 चमचा घालायचा आहे. आता त्याच्यावर टुटी फ्रुटी घालायची आहे. अशा प्रकारे झटपट स्ट्रॉबेरी फालुदा तयार झाला आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.